अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बेकायदा धारदार शस्त्र तलवारी बनवणाऱ्या दोघांवर कोपरगाव शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून नऊ तलवारी आणि शस्त्र बनवण्याचे साहित्य असे एकूण साडे अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. खडकी भागात एका पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदा तलवारी बनवण्याचे काम सुरू असल्याने पोलीस तेथे पोहोचले. मात्र पोलिसांची चाहूल लागताच दोघे पसार झाले आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की अठ्ठावीस जुलैला पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की कोपरगाव शहरातील खडकी भागात राणी ज्ञानेश्वर पवार यांच्या घराच्या पाठीमागे मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये धारदार शस्त्र तलवारी बनवण्याचे काम सुरू आहे. त्यावरून पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर मधुकर भांगरे व किशोर कुळधर हे खडकी येथे जाऊन पाहणी करत होते. इतक्यात पोलीस आल्याची चाहूल संबंधित पत्र्याच्या शेडमध्ये तलवारी तयार करणारे किरण सोळसे, बक्या उर्फ महेश मस्के यांना लागली आणि हे दोघे तेथून आपल्या हातातील मोबाईल व बनवलेल्या नऊ तलवारीसह इतर साहित्य तेथेच टाकून पसार झाले. दरम्यान पोलिसांना हत्यार बनवणारा शेड असल्याची खात्री पटताच त्यांनी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना घटनेची माहिती दिली असता देशमुख यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास टोंबरे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून दोन पंचासमक्ष पंचनामा केला असता तिथे नऊ नवीन तयार केलेल्या तलवारी, हत्याराला धार देण्यासाठी लागणाऱ्या सात चकत्या, लोखंडी ऐरण, हातोडा, दोन मोबाईल असा सर्व मिळून अठरा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पत्र्याचे शेड हे राजनीत ज्ञानेश्वर पावरा यांच्या मालकीचे असून तेथे तात्पुरत्या स्वरूपात किरण सोळसे व महेश मस्के दोघे राहणार खडकी यांना भाड्याने दिल्याचे समजले. पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर मधुकर भांगरे यांच्या फिर्यादीवरून किरण सोळसे व महेश मस्के यांच्या विरोधात भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून या घटनेचा सखोल तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान आतापर्यंत या शेडमध्ये किती तलवारी बनवण्यात आल्या, कुठे कुठे विकण्यात आल्या, यामागे कोण मुख्य सूत्रधार आहे, किती दिवसांपासून हे प्रकार सुरू आहे, काही कट रचला जात होता का, अजून किती ठिकाणी असे काम सुरू आहे, असे अनेक प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये उपस्थित होत असून शहर पोलिसांनी सखोल तपास करून माहिती समोर आणावी अशीच अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.